खूप स्त्रियांना पाळीच्या काळामध्ये pimples येतात किंवा काही जणांना पाळीच्या पूर्वी येतात. लक्षण म्हणून शरीरातली उष्णता वाढल्यामुळे pimples येतात, तर काहींना क्वचित पाळीनंतर सुद्धा हे pimples जाणवायला सुरुवात होते. खरं तर तारुण्य पिटिका किंवा पिटिका या सदरामध्ये येणाऱ्या या pimples आपल्या शरीरातल्या वात पित्त कफाचं बदललेलं प्रमाण जणू काही दाखवत असतात. pimples का वाढतात? तर आपण स्ट्रेस घेतला, आपल्या शरीरामध्ये पित्त वाढू लागलं किंवा पाळी येणार असेल तरी सुद्धा चेहऱ्यावरती pimples वाढायला सुरुवात होतात. स्त्रियांनी 1 चमचा धणं आणि 1 चमचा जिरं रात्री कुटून बारीक करून 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवून रोज सकाळी घ्यायला सुरुवात केली तरी सुद्धा ही अनावश्यक उष्णता कमी होते आणि चेहऱ्यावरचे pimples कमी होतात. त्याचबरोबर राळेच्या मलमापासून बनवलेले सर्जरस मलहर, जसं आमचं चंद्रकांती मलहर आहे किंवा किनॉल केअर क्रीम आहे, अशा पद्धतीच्या क्रीम आपण या pimples वरती लावल्या तर या तारुण्य पिटिका खूप लवकर कमी होतात.